आयुष्यामध्ये 30 वर्षात केले. 95 वर्षाच्या बसलेल्या वस्तीला, ज्याप्रमाणे प्रवीण आणि आमच्या तिथल्या मेंबरने सांगितलं की 95 साली आम्ही सुरेशदादा नगरमध्ये आणि कुसुंबामध्ये बसलो, पण आमच्या नावावर उतारे नव्हते. पण आज मी गर्वाने सांगतोय की आज आपल्या नावावर उतारे झाले, कोणी माईचा लाल आपल्याला तिथून आता उठवू शकत नाही. आणि प्रत्येक गावामध्ये अजून रावण जिवंत आहे, ते मेलेले नाही. त्या काळामध्ये आपण म्हणतो रावण गेले, पण रावण अजूनही जिवंत आहेत. जिथेही चांगलं काम होतं त्या चांगल्या कामाला वाईट म्हणणं हा त्यांचा धंदा आहे. आज आपण बघतोय की आपल्या गावामध्ये विविध समस्या आहे. सगळ्यात जास्त वाढणारं गाव या जळगाव मतदारसंघामध्ये कुठं असेल तर ते फक्त कुसुंबा आणि शिरसोली आहे. दररोज 5 ते 10 घरं इथं बांधले जातात, कारण की जळगावमध्ये राहणं माणसाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये सोयीस्कर पडत नाही. त्यामुळे अनिल भाऊ, इथे लोक कमी पैशामध्ये 13-14 लाख रुपयामध्ये इथे घर होऊन जातं, त्यामुळे माणूस इथे राहायला येतो. पण आमच्या कुसुंब्याच्या लोकांना जे उजाड कुसुंबा म्हणत होते, स्वाभिमानाने सांगतो, आता उजाड कुसुंबा नाहीये, आता आपण कुसुंब्याचा भाग झालो आहे. आणि आमच्या सरपंच मावशी हे कायम आमच्या मागे लागतात, प्रवीण आमच्या मागे लागतो, तो तर भाऊ रात्री 12 वाजता की एक दुसरा आपल्याकडे आकाश हा 12च्या पहिले मला कधीच फोन करत नाही. निलेश आहे, या गावाचे सगळे ग्रामपंचायतचे सदस्य जे आमचे आहेत ते आमच्या मागे लागलेत. आणि आपले उजाळ कुसुंबामधले दोघं मेंबर आमचे, त्यांनी सुद्धा या गोष्टीकरता प्रयत्न केला. मी 10 मिटिंगा घेतल्या, 10 अधिकारी म्हणे अमुक करा टमुक करा, पण मी आपल्या गावाचे ग्रामसेवक, आपले प्रांत, आपले जिल्हाधिकारी यांचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला या कामाकरता खूप मदत केली. आणि आता आपण नुसतं उतारे घेऊन स्वस्थ बसणार नाहीये, प्रत्येकाला घरकुल दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देण्यासाठी आलो आहे. त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्याची प्रक्रिया मी सुरू केलेली आहे आणि लवकरात लवकर आपल्या घरकुलांचं काम हे करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे बाब सत्य आहे, मतदान मागताना लोक हिंदू, मुसलमान, बौद्ध म्हणून मतं मागतात, पण आम्ही उतारे देताना हा कोणत्या जातीचा, हा तडवी आहे, हा काटिक आहे, हा भिल्ला आहे का हा मुस्लिम आहे का हा दलित आहे की हा पाटील आहे याचा विचार केला नाही. जो माझा वस्तीवर बसलेला माणूस आहे त्याच्या घरामध्ये उतारा गेला पाहिजे, हे काम करण्याचं काम आमच्या लोकांनी या ठिकाणी केलं.
आज आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की कुसुंबा गावामध्ये जो येणारा रस्ता आहे त्याचं काम आपण दानवडकडनं सुरू केलंय. या रस्त्याला कुसुंबा ते धानवड या रस्त्याला 8 किलोमीटर रस्ता हा मंजूर झाला आहे. हा डायरेक्ट कुसुंबा गावापाशी बाहेर निघणारे हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे आणि याच्याकरता 8 कोटी 57 लाख रुपये मंजूर झालेले आहे आणि धानवड करून त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे 3 किलोमीटर ज्या माझ्या मुलींना पायी यावं लागतं, कुसुंब्यामध्ये हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर उजाड कुसुंबा नव्हे तर कुसुंबा म्हणून एसटी घालण्याचं वचन सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी देणार आहे. याचं मूळ कारण जळगाव तालुक्यामध्ये फक्त तेच रस्ते मंजूर झाले नाही, तर रामदेव वाडी ते कुराडजा रस्ता हा 4 किलोमीटर रस्ता 4 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे. चौखेडा ते सुभाषवाडी 3 किलोमीटर 5 कोटी 28 लाख रुपयाचा हा रस्ता मंजूर झालाय, त्याचं टेंडर सुरू आहे. डोमगाव ते बोरनार हा रस्ता 4 किलोमीटर 5 कोटी आणि 5 लक्ष रुपयाचा मंजूर झाला आहे. कानडदा ते ईदगाव हा 3.75 किलोमीटर रस्ता 4 कोटी आणि 8 लाख रुपयाचा मंजूर झाला आहे. आसोदा ते नांद्रा खुर्द तालुका बॉर्डर पर्यंत 8 किलोमीटर रस्ता 13 कोटी 26 लाख रुपयाचा हा रस्ता मंजूर झाला आहे. सुसदे ते भोलाने तालुका बॉर्डर पर्यंत हा रस्ता 4 किलोमीटर 5 कोटी 29 लाख रुपयाचा हा रस्ता मंजूर झाला आहे. असे एकूण 80 कोटी रुपयाचे रस्ते फक्त जळगाव तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी मंजूर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या गावाची जी मंडळी आहे त्यांनी या ठिकाणी जे आम्हाला उजाड उजाड म्हणलं, तर आता आम्ही त्या कुसुंब्याचं नाव उजाड नाही उज्ज्वल कुसुंबा ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून या नावाची जी बदनामी आमची होते, जसं आमच्या गावाला बाटपाळदी म्हणलं जायचं, पण आता आमच्या गावाला बाटपाळदी कोणीच म्हणत नाही राजूभाऊ. आमच्या गावाला लोक आता गुलाबराव पाटलाची पाळदी म्हणतात. सांगायचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे गोसावी काकांनी आपल्या या लोकांना घर मिळावं, आपल्या लोकांना उतारे मिळावे त्याच्याकरता प्रयत्न केले. आज ते हयात नाहीये, पण त्यांच्या पत्नीच्या डोळ्यामध्ये मी पाहत होतो, त्यांच्या आईच्या डोळ्यामध्ये मी पाहत होतो की माझा मुलगा जर आज इथे राहिला असता तर त्याला केवढा आनंद झाला असता. आयुष्यभर त्या माणसाने उतारे मिळावे याच्याकरता रात्रंदिवस प्रयत्न केले. तसेच आमचे मुख्यमंत्री महिलांकरता खूप प्रयत्न करतायत. आता मुलगी जन्माला आली की कंटाळा करायची गरज नाही असं काम मुख्यमंत्र्यांनी केलं. मुलगी जन्माला आली की तिला पहिल्या वर्षी 5,000 रुपये, ती 18 वर्षाच्या होईपर्यंत तिच्या नावावर 1,01,000 रुपये देण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. योगायोगाने सगळे दाढीवाले वरती बसले आहेत. नरेंद्र मोदी दाढीवाले, एकनाथ शिंदे दाढीवाले, गुलाबराव पाटील पण दाढीवाला. त्यामुळं हे निर्णय घेत असताना महिलांकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे.
महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं. आता माणूसच सांगतो बाईला की तू बाजारात जाऊन ये, अर्धे पैसे वाचतील, दोन भाज्या जास्त येतील. आणि एसटी फटाफट भरायला लागून गेलेली आहे. हे काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. कोणती महिला आजारी पडली, तिला दवाखान्यामध्ये जे पैसे लागत होते, आज तुम्ही कोणत्याही दवाखान्यामध्ये जा, जो स्कीमचा दवाखाना आहे तिथे महिला जाऊ दे, पुरुष जाऊ दे, लहान मुलगा जाऊ दे, 5 लाख रुपयाची मर्यादा करणारा हा आमचा पहिला मुख्यमंत्री आहे की ज्याने असे सुंदर काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एवढ्यावर मुख्यमंत्री थांबले नाही. गरीब घरामध्ये गॅस सिलेंडर घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी पैसे 1200 रुपयाचा गॅस सिलेंडर घ्यावा लागतो, पण वर्षातून 3 सिलेंडर मोफत देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजित पवार साहेबांनी केलेलं आहे. एवढ्यावर ते थांबले नाही. मग त्यांनी काढलं मुख्यमंत्री लाडकी बहीण. सगळ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर पैसे यायला लागले. माणसाच्या मनामध्ये खतखत व्हायला लागली आहे, कारण की हा माल तुमचा नाही, वो माल उनका है. कारण की ते पैसे डायरेक्ट माझ्या ताईच्या अकाउंटमध्ये जातात. आता त्यांना लाडी गोडी लावायची गरज नाही, आता तुम्हाला लाडी गोडी लावायची गरज आहे. तर कारण स्वतःचे हक्काचे पैसे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या ताईंच्या अकाउंटवर टाकले आहेत. लोक अफवा फैलवत आहेत की निवडणूक आहे म्हणून पैसे आले. मला माझ्या माहितीप्रमाणे 5 हप्ते जवळपास आतापर्यंत आले. पहिले 2, नंतर 1 आणि आता ऑक्टोबरच्या 10 तारखेला 2 हप्ते येत आहे. म्हणजे 3000 रुपये ऑक्टोबरच्या 10 तारखेला तुमच्या अकाउंटवर येणार आहे. आता बहिणींच्या अकाउंटवर पैसे यायला लागले. एसटी मध्ये अर्ध तिकीट फुकट केलं. मुलगी जन्माला आली तर तिला 18 वर्षाचा होईपर्यंत 1,01,000 रुपये दिले. 3 सिलेंडर फुकट केले. कोणी भी किती भी लालूच करून द्या, आदमी बेईमान हो जाएगा लेकिन मेरी बहन बेईमान नहीं होगी. ती 100% आपल्या गुलाबराव पाटलाला म्हणा किंवा एकनाथ शिंदेचं आणि देवेंद्रजीचं सरकार म्हणा, त्यांना पुन्हा निवडून देणार. आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे की पुन्हा जर आमचं सरकार आलं तर 1,500 वरून 3,000 करण्याची शपथ एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे माझ्या बहिणीनो, किती लोक येडे बनवायला आपल्याकडे येतील, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाहीये. आज या उजाळ कुसुंबामध्ये ही जी आमची मंडळी आहे, ही सगळी मंडळी माझ्यावर नाराज होत राहायची की तुम्ही भाऊ बोलता, काहीच काम करत नाही, आमच्या उतार्याचं काम होत नाही. पण त्याला ते सगळे जर साक्षीदार आहे. जवळपास 10 बैठका घेतल्यानंतर हे यश आमच्या मनामध्ये प्राप्त झालंय. पाण्याची योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे.
आपण वाघूरवरून कुसुंब्याला पाणी आणतोय, 4 किलोमीटर पाईपलाईन टाकायचं काम बाकी आहे. आताच मी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे, जे पत्र्यामध्ये माझ्या बहिणी बसत होत्या, गुलाबराव पाटलांनी विचार केला की या माझ्या बहिणींनी संस्कार उभा करण्याचं काम केलेलं आहे, म्हणून आज तिथे 10 लाख रुपयाचं छत हे कॉन्क्रिटीकरणाचं आम्ही या ठिकाणी उभा करतो आहे. सांगायचा अर्थ असा आहे, भजनी मंडळाचं साहित्य आम्ही या गावामध्ये नाही, जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये 181 गावामध्ये गुलाबराव पाटलांचं साहित्य पोचलंय. ते काही सरकारकडून घेतलं नाही. 42,000 रुपयाचं साहित्य एका गावाला करा हिशोब, 80 लाख रुपयाचं साहित्य आम्ही भजनी मंडळाला देण्याचं काम केलं. याचं कारण संस्कृती टिकली पाहिजे, मंदिरामध्ये गजर झाला पाहिजे, विठ्ठलाचा गजर झाला पाहिजे, रुक्मिणी मातेचा गजर झाला पाहिजे, जगदंबेचा गजर झाला पाहिजे. त्यामुळे संस्कृती टिकवण्याचं काम आम्ही केलं. अपंग माणूस चालतो, आता मी एका टपरीवर थांबलो, तिथे मला निलेशने थांबवलं, त्या ठिकाणी आम्हाला उभं केलं आणि उभं केल्यानंतर तो टपरीवाला मला सांगत होता की मी पाळधीला साईबाबा मंदिरावर जातो. तर तूच बोलला ना, साईबाबा मंदिरावर जातो तर तिथं लोक त्याचं चार्जिंग लावतात. 42,000 रुपयाची 3 चाकी सायकल दिली 5 जणांना. हे काय आम्ही सरकारकडून नाही दिली, ती आम्ही दिली गुलाबराव पाटील फाउंडेशन कडनं दिली. आम्ही कंपनीवाल्यांना पटवलं, 1-2 सायकल नाही दिल्या बांधवांनो, 500 सायकली जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये दिल्या. एका सायकलीचे 40,000 जरी पकडले तर 2 करोड रुपयाच्या सायकली आम्ही या मतदारसंघामध्ये जे अपंग लोक आहेत, ज्यांना लोक हिनवतात, लंगडा म्हणून बोलतात, अशा लोकांना उभं करण्याकरता आता हा आमचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. ज्या माझ्या मुली पायी पायी सायकलीवर न जाता गरीबाच्या मुली शाळेमध्ये जातात 3 ते 5 किलोमीटर अंतरावर. अरे गुलाबराव पाटलाची नातनी तर फटफटी घेऊ शकते, प्रवीणची मुलगी फटफटीवर जाऊ शकते, पण माझ्या भिल्ल माणसाची, माझ्या दलित माणसाची, माझ्या गरीब माणसाची मुलगी जी पायी जाते त्यांच्याकरता 1350 सायकली देण्याचं काम गुलाबराव पाटलाच्या फाउंडेशनने केलेलं आहे. पंढरपूर जायचं होतं, लोकांनी माझ्यावर टीका केली, निवडणुका आल्या म्हणून तुम्ही पंढरपूरला लोकांना नेताय. अरे मी पंढरपूरला नेलं, तू कमीत कमी वणीच्या गडावर तर ने. नुसतं भाषण करून चालत नाही, आम्ही ते करून दाखवलंय. वणीचा गड जाऊ दे, नुसतं मनुदेवीला तर ने, इथं न्यायचं नाही. स्वतःला पोरग झालं ते चांगलं आणि दुसऱ्याला पोरग झालं ते काळं नकट, अशा पद्धतीचा विचार या लोकांचा आहे. याच्यावर आम्ही थांबलो नाही बांधवांनो. आज आम्ही पंढरपूरला जवळपास 4000 लोकांना नेलं.
4000 लोकांना नेलं, स्वतःच्या खर्चाने नेलं, जसं नेलं तसं आणलं. आम्ही इथून जवळपास 4000 लोकांचं डोळ्याचं शिबिर मुंबईमधून करून आणलं, पनवेलमधून. हे काका समोर साक्षीदार म्हणून बसले आहेत. त्यांनी सांगावं की चहा तरी त्यांना त्यांच्या खिशामधून प्यावा लागला का? नाही. गरिबाचे 50,000 रुपये वाचवण्याचं आम्ही काम केलंय. जसं प्रवीण बोलला की दवा से दुआ ज्यादा भारी पडती है. अरे छप्पर फाड के बोलता है गुलाब पाटील, आ जाओ मैदान में. ही दुआ मला कामात येणार आहे आणि या दुआच्या भरोशावरच आयुष्यामध्ये आम्ही काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी 8 वर्षापासून मंत्री आहे, पण कधी मंत्रीपदाचा गर्व माझ्या आयुष्यामध्ये आला नाही. सर्वसाधारण कार्यकर्ता आला असेल, माझ्या घरी आला असेल, मी त्याच्यावर कधी कधी कार्यकर्त्याला मी माझा कार्यकर्ता आयुष्यात समजला नाही. ते माझं कुटुंब आहे, माझ्या रक्तातले आहे. ते कोणत्या जातीतले याच्यापेक्षा ते गुलाबराव पाटील आणि त्यांच्या परिवारातले असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि आज मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की आज जवळपास 30 बौद्ध विहार उभं करण्याचं काम जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आपण सुरू केलंय. धरणगावमध्ये 2 कोटी रुपयाच्या पुतळ्याचं काम, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम सुरू केलेलं आहे. जिथं भिल्ल वस्ती आहे तिथे एकलव्याचा पुतळा देण्याचं काम सुद्धा जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आम्ही सुरू केलेलं आहे. की ज्या एकलव्याने या इंग्रजांना सळो की पळो करून सोडला, हा भिल्ल माणूस असा लढला की ज्याने जे इंग्रजाचं सैन्य होतं त्याला पळायला लावून दिलं. असं आमचे एकलव्याचे पुतळे जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये 10 पुतळ्यांचं काम आमचं सुरू आहे. आणि मी जळगाव तालुक्यामध्ये सुद्धा सांगितलंय, जिथं भिल्ल वस्ती आहे तिथे मागणी करा, 61,000 रुपयाचा पुतळा देण्याचं वचन गुलाबराव पाटलांनी दिलेलं आहे. जिथे वस्ती आहे तिथे बसवा. आणि आपण आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा धरणगाव शहरामध्ये उभा करतोय. एवढंच नाही, या सरकारने महाराणा प्रतापांच्या नावानं महामंडळ देण्याचं काम केलं. आता लेवा पाटीलदार समाजाच्या नावाचं आणि महर्षी वाल्मिकींच्या नावाचा महामंडळाचा प्रस्ताव सुद्धा सरकारकडे देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. काही दिवसामध्ये येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कदाचित हे दोघंही महामंडळ डिक्लेअर केले जातील. मला सांगा, आज कोणी काही बोलत असेल, अहो दिवाळी आली की आनंदाचा शिधा येतो, फुकटात येतो की नाही? 100 रुपयामध्ये येतो की नाही? तेल येतं, डाळ येते, हा तूप येतं. या बाकीच्यांना कळलं नाही की गरीब भुकेला राहतो, ते कळलं माझ्या एकनाथ शिंदे साहेबाला कळलं, ते कोणाला कळलं नाही. एवढी काळजी घेणारा मुख्यमंत्री आणि एवढं काळजी करणारं हे सरकार, या सरकारच्या माध्यमातून विविध कामं करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, जे राहिलेले उतारे आहे आता तुमच्यामध्ये भानगड लावतील. काय सांगतील त्यातले बेटी घ्या, तुमले कुठे भेटणार, तुमनं काही खरं नाही, त्या काही देणार नाही. अरे मी जित्ता आहे, माझी ग्रामपंचायतची बॉडी जितते आहे. गुलाबराव पाटलाच्या श्वासामध्ये श्वास असेपर्यंत कोणाचाही उतारा भेटणार नाही असं होऊ शकणार नाही. तुम्ही उत्तर असं द्या, चांगलं द्या, आमले नाही भेटणार पण आमना अर्ध लोक तिथं भेटणार, त्यांना आमले खुशी आहे असं बोला तुम्ही. त्यांना निरुत्तर करा, कारण की ते आता त्यांच्यापाशी भानगड लावतील, बनलेल्या भाजीमध्ये बद मीठ टाकून देतील. भाजी कशी खाली होते, तू बी खाऊ नको मी बी खाऊ नको, अशा पद्धतीचं चित्र निर्माण करतील. पण माझ्या माय बहिणींना सांगेल, माझ्या दलित बांधवांना, माझ्या तडवी बांधवांना सांगेल की तुम्ही उत्तर असं द्या की ठीक आहे, मेरे को नहीं मिला, मेरे बाजू के भाई को तो मिला, मलाही भेटेल, अरे त्याचं भलं झालं माझं भलं होईल, अशी मानसिकता तुम्ही डोक्यामध्ये ठेवा. 15 ते 20 दिवसाच्या आत राहिलेल्या लोकांची सुद्धा उतारे आम्ही घरपोच दिल्याशिवाय राहणार नाही. हे वचन देण्यासाठी मी आपल्याकडे या ठिकाणी आलो आहे. आणि मला खात्री आहे, एवढी गर्दी पाहिली, हे अजून मला निवडणुकीला 1.5-2 महिना बाकी आहे. मी तर ठरवलं आहे की फॉर्म भरायच्या दिवशीची गर्दी पाहून समोर गड्डी पे जायगा. जसं पत्ते खेळतात, 3 पत्ते आखाजीचं बिल टाकलं तर काम खतम. मग समोरचा एकटावाला भी पॅक, दुर्रीवाला गेम लेके जाता है फिर. आणि ही गर्दी पाहिल्यानंतर समोरच्यांचे चारी मुंड्या चित करणार. मी ठरवलंय की माझ्या लाडक्या बहिणींना मी आजपासून आव्हान करतोय, एकनाथ शिंदे साहेबांची निवडणूक म्हणजे गुलाबराव पाटलाची निवडणूक आहे. मला निवडून दिलं तर ते मुख्यमंत्री होतील आणि ते मुख्यमंत्री झाले तर 1.5 के 3 हो जाएंगे. वो मुख्यमंत्री नहीं बना तो ये चोट्टे अपने 1,500 भी बंद कर डालेंगे. त्यामुळं तुम्हाला हे ठरवायचं आहे की आपल्याला सगळ्या माझ्या बहिणींना हे ठरवायचं की ज्या दिवशी आपण उमेदवारीचा फॉर्म भरू, पुरुष जर 15,000 राहिले तर महिला 20,000 राहिल्या पाहिजे, अशी ताकद आपल्याला त्यावेळेस लावायची आहे. आणि मला खात्री आहे की माझ्या बहिणींना हे 1,500 रुपये किती फायद्याचे आहे. मुलगा बिस्किट मागत असला, नवऱ्यापाशी द्या 10 रुपया, नाही येत म्हण खिसामा. हा, आता मागायची गरज आहे, तुम्ही नाही देतात मी म्हणा काढलेस. औषधी घ्यायची आहे, स्वतःचे पैसे आहे. कुठे गावात गेले, मुलं नातू करता खेळणं घ्यायचंय, स्वतःचे पैसे आहे, मालकाकडे मागायची गरज नाही. आता मालकला जर कुठले तो सांगतो तू पण काही शेत का, हे मानसिकता बदल गया है, राज बदल गया है. त्यामुळे माझ्या बहिणींना आणि माझ्या भावांना मी ही विनंती करणार आहे की हे उतारे मिळाले, नुसते उतार्यावर आपल्याला समाधान मानायचं नाहीये. राहिलेला जो माझ्या कुसुंब्याच्या, उज्ज्वल कुसुंब्याचा जो बॅकलॉग आहे तो मला भरून काढायचा आहे. रस्ते, गटर, वॉटर आणि मीटर तुम्ही फक्त लाईटचे अर्ज करा. कोण अधिकारी देत नाही, भय बैठा है. हा, मग दाखवू आपण कोणी नाही म्हणलं तर कसं देत नाही तो. आणि ST SC समाजाकरता स्कीम आहे कमी पैशामध्ये मीटरची. एकदम सगळ्यांना मीटर नका घ्यायला लावा, एक मीटर मध्ये एक दोन जण असं करायला लावा. इथलं जड पडी नाही तर त्यातले तर हिसाबना बाहेर ते जड पडी. त्यामुळं 50-60 मीटर जरी आपण आता घेतले तर तुम्हाला मीटर घेऊन देण्याची जबाबदारी आमची राहील. काही लोकांना मीटर करता परिस्थिती नसेल तर आपण जीपीएस कडून मीटर भी बैठा देंगे उनको, काय चिंता करण्याची गरज नाही. पण मी आपल्याला विनंती करतोय की आपण आता डीपी आपली आता ठप्पा झाला, आता कोणी बोलू शकत नाही की तो अतिक्रमण में आहे. कोणताही तो बोलायला विचार त्याला आता देख म्हणा उतारा, तुला चेहरा ते किती म्हणा उतारा मा. हा, त्यामुळे आता निश्चितपणाने तुमचं हक्काचं घर होणार आहे. आणि जेव्हा तुमचं हक्काचं घर होईल, एकाच वेळेस घर बांधकाम आपण सुरू करू 150-200 लोकांचं. आणि पुरे घर बांधले का मग एक जोरदार कार्यक्रम करून मग तुमच्याकडून आम्ही भंडारा खाऊ. हा, मग गुलाबराव पाटील भंडारा खायला येईल आणि मग म्हणेल की यस, अरे जीवन छोटस आहे, उद्या गुलाब पाटील आहे किंवा नाही, जसं आमचा गोसावी चालला गेला, आमचा कार्यकर्ता चालला गेला, काय सांगता येतं गुलाबराव पाटील आज बोलतोय उद्या नाहीये. पण तुमचं जर काम करून गेलो तर आयुष्यभर तुमच्या लक्षामध्ये राहील की गुलाबराव पाटील सारखा एक आमदार होता की त्याने आमचं काम करून दिलं. आणि तुमच्या बहिणीच्या आशीर्वादावरच हे मी बोलतोय. नवरात्रीचा उपवास आहे, आज तिसरा उपवास आहे. त्या देवीला हेच सांगणं आहे की भये दार उघड, आंबे दार उघड. या जे लोक आमच्या विरोधात बोलतायत, जे लोक आमच्या गरीब लोकांना हिरवतायत, त्यांचा सत्यानाश कर. हेच आमच्या देवीकडे आमचं साकडं आहे. आज सुंदर कार्यक्रमामध्ये वनादादांचे चिरंजीव जे राष्ट्रवादीमध्ये होते, हा देवकराप्पाल काही जप लागणार नाही रे भाऊ. एक मजबूत माणूस आमच्याकडे शिवसेनेमध्ये आला. आम्ही तुम्हाला खात्री देतो, ज्याप्रमाणे तुम्हाला त्या पक्षात प्रेम मिळालं नाही, या पक्षामध्ये 100% तुम्हाला प्रेम मिळेल, एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. आमची सगळी मंडळी काम करते. जीवनमानच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आमचा मनोज असेल, गणेश असेल, श्यामभाऊ असतील, ही सगळी मंडळी जळगाव शहरामध्ये असल्यानंतर सुद्धा या मतदारसंघामध्ये काम करते आहे. मदन भाऊ, तुमचं खूप स्वागत करतो. काळजी करण्याची गरज नाहीये. तुमच्या वडिलांचं नाव या भागामध्ये आहे. बीजेएनटी चे उपतालुका प्रमुख म्हणून तुमची आजच निवड जिल्हाध्यक्षांच्या परवानगीने केली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि मला खात्री आहे की हे काम करत असताना निश्चितपणाने आम्ही तुम्हाला 100% सहकार्य करू. आमच्याकडे सार्वजनिक काम आहेत, छोटे मोठे काम आहेत. लोक काय आपल्याकडे प्रॉपर्टी मागत नाही.
प्रॉपर्टी कोणी मागत नाही, पण आमच्याकडे बघा तुम्ही कधी या आमच्या दरबारमध्ये. आता सकाळी माझ्याकडे 1000 लोकांचा दरबार होता, 1000 लोगों को मिल के आया हूं मैं. कोणी म्हणतं हे काम आहे भाऊ, कोणी म्हणतं ते काम आहे भाऊ. हसत हसत गेला ना, बस तेच आयुष्यात कमाई आहे, तीच हसत हसत जाण्याची कमाई आहे. आणि लय लोकांकडे पैसे आहे, साखरच्या पोत्यावर बसता पण साखर खात नाही, कारण की डायबिटीस आहे. त्यामुळे साखर खात राहावं माणसाने. पैसा असला थोडाफार तर वाटत राहावा. पाणी वाहतं ठेवलं तर डेंग्यू होत नाही, डास होत नाही. आणि पाणी संग्रहून ठेवलं तर डेंग्यू होतो, रात्री डास चावतो. त्यामुळे जिसके पास थोड़ा ज्यादा माल है, गरीबों में बांटते रहो, भगवान आपके पीछे खड़ा होता है. आमचं तर तेच चालतं दिवसभर, याला हे कर, त्याला ते कर, त्याला ते कर. आम्ही हे लोक नेले, आम्ही लक्झरीने नेतो, कोणी सुंदर ठिकाणी त्या पेशंटांना नेतो आम्ही. तिकडे त्यांना सुंदर हॉटेलवर त्यांना जेवण खाऊ घालतो. असं सुंदर जेवण देतो की तो म्हणतो की यास. आणि सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांचंही आम्ही नाव घेतलं पाहिजे. आता हे एक जण आमचं गेलं, आणखी दुसरं कुठे, ते ही जोडी हे आता काल जाऊन आली. आणखी कोण होतं, 3-4 जण होते, हा, प्रवीण भाऊ होते. हे किती पेशंट गेले माहिती आहे? आता परवा 93 पेशंट गेले, 93. कुठे? पनवेल, डोळे काढून आले. आता तेच ना डोळेच गुलाब पाटीलनी दिसणार तर कोणती की वर मायच्या हा. त्यामुळे आता भरपूर वेळ झालाय, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय की आता तुम्ही गुलाबराव पाटलांचं धनुष्यबाण आतापासून लक्षात ठेवणार आहे. हे आटपला का जायचे नाही. जेवणाची व्यवस्था ठेवली. हा, सगळ्यांना जेवणाची व्यवस्था ठेवली. आता आज तुम्हाला आम्ही जेवण देऊ, पण घरकुल झाल्यानंतर तुमच्याकडून जेवण घेऊ. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं पुढच्या काळामध्ये सुद्धा जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.